तुला आपल्याला पुण्याला घर होते का?
तुम्ही काही चेक करता आणि नाही दिलं तर मग?
आ? नाही दिलं नाही दिलं.
नाही दिलं तर मग असं नसतं नाही.
काय देवावर श्रद्धा ठेवायची भया.
तुम्ही चेक हा श्रद्धा ठेवायची, पण दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर मग मग ते नाराज असं म्हणतात.
नाही दिलं तर नाराज थोडी व्हायचं आपल्याला. लक्ष्मी ना तू आमच्या नाही ना हो, भेटत नाही.
बाई
नाही नाही, आजच्या दिवसाला
लागते कशाला?
नाही ना, पण मेळ ये ना.
<laughs>
सटकन घ्यावा निरा थांबल्या. नाही ना, नाही ना, कुठे करतात. आजचा दिवस आहे ना.
हे लक्ष्मीचे पाय पडलेले.
आज तुम्ही.
टाकून थोडे थोडे एतावानस्य महिमा तोजायांशपुरुकः पादोस्य विश्वाभूतानि श्रीपादस्यामृतं दिवि श्रीनूतनेन्द्रसर्पिलक्ष्यं देवताभ्युर्महापाद्यं समर्पयामि. हरि ओम. स्वस्ति न इन्द्रो व्रतश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारिक्ष्वरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम.
तर सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलेलो आहे राजूरला दर्शनासाठी. इकडे हे चिल्ले पिल्ले आहे, परी हायकर ते रुद्र पळालं. रुद्र तिकडे जायचं थांब. इकडे कोमल आलेली आहे. पिऊ झोपली का? दोघी झोपलेले का? दोघी पण झोपलेले आहे.
आपण गाडी धुतली काल मग भरली कस काय?
अगं चिखल, चला ना आजी, येतो ना तो बी येतो ना, तो कुठे राहणार आहे?
अरे नंबर ते
हो ना, चल चला.
चल चला बा पुढे चला.
चला चला चला.
हे बाई लेकर केव्हाची घसरगुंड्या खेळायला आली. आणि पिऊ बघा, पिऊ, हे पिऊ.
पहिले घरी चित लागत होतं पिवसा खेळायला लागली.
हा रितू पण आहे, ते रितूला घे ना थोड्या वेळ.
बाप्पा किती मजा झाली, मजा.
तर आम्ही आलेलो आहे इकडे राजूरला मस्तपैकी दर्शन करण्यासाठी. कोमलचा बर्थडे पण आहे म्हटलं, आणि गाडी पण आणायची राहिली होती, म्हटलं चला आज. आजीबाई बघितलं की देवाला?
हो.
चांगलं आहे का?
हां,
किती दिवसानंतर बघितलं?
लय मग माझ्या नातान मला लय भारी भारी दिवस दाखवले.
चांगल्यामध्ये म्हणता का वाईट मध्ये म्हणताय?
नाही बाबा, चांगलं वारे कसा बोलतो.
लय देव दाखवले म्हणते आजी.
चांगलं येणंच म्हटलं ना बाबा, दाखवलेच ना तू.
जरा फोटो काढते इथे. चलायचं घरी मग आता.
चला
माझ्या नाताच्या मला किती दिवस पाहायला भेटले.
आज स्वयंपाक करायचा का नाही?
करायचं मग आज तर मेन आहे.
माझ्या नाताच्या दिवस पाहायला भेटले चारी धाम.
आजी आता कुठे जायचं माहिती का आपल्याला?
काय भेटले जसं पाहायला मला.
आजी आता सोमनाथला जायचंय.
हं.
कुठे आहे माहिती का तुला? गुजरातमध्ये. गुजरातमध्ये सुदर्शन ज्योतिर्लिंग एक आहे वाटतं. परी चिक्क मोत्याची माळ म्हण बरं. चिक मोत्याची माळ म्हण.
मन मला बाई.
इकडं तोंड करून म्हणा नीट. कशी समोर त्याची माय होती ग.
जा ना, दर्शन घेऊन टाका. विठ्ठल महादेवाचं घ्या, जा सूर्य मंदिराचं घ्या, अन्नपूर्णा देवीचं घ्या, पळा लवकर, उशीर होईल आपल्याला, जा.
चलो.
फोटो कोणाचा आहे?
आमचा फोटो घे ना भाऊ एखादा.
फोटो काढत मला बसल्या.
<laughs> मी उठू का आता फोटो काढायचा तुम्हाला तर?
हा उठता भाऊ जरा.
हा, तर आपल्याला आपल्या गाडीची जी आहे ती पूजा बाकी होती, त्यासाठी म्हटलं चला आज पूजा करून घेऊ. तिकडे ते बाप्पा येत आहे पूजा करण्यासाठी. चल कोमल ये इकडे. आणि नंबर तुम्हाला दाखवतो गाडीचा, हे बघा. हे बाजूला हटा, बाजूला हटा, सोडा सोडा सोडा, बाजूला हटा.
परी
परी बाजूला होय, चल. बस.
इथं बसा गाडीत
चल बस.
आहे ना, नारळ दे ना.
आणि अजय
कुठे कोणाचे?
हरिः ओम यजमानस्य बाले तिलकं गुरुः स्वस्ति न इन्द्रो रथश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षोरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. टाकून थोडे थोडे एतावानस्य महिमा तोजायांशुपुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि श्रीनूतनेन्द्रसर्पिलक्ष्यं देवताभ्यो नमः पाद्यं समर्पयामि. हरि ओम स्वस्ति न इन्द्रो व्रतश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षोरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम गंधाक्षता पूर्वांग गाडी पुढे घ्या.
सारखं बाजू गाडी पुढे
ओम स्वस्ति स्वया विनाशाख्या पुण्यकल्याण.
खूप शॉर्ट वाटतोय का?
घुटने तक आता है, घुटनों के नीचे पूरा पेंट आ जाता है.
हो रे, लय शॉर्ट वाटेल ना? थोडा बताओ ना और.
फिर ऐसा जैकेट वाला देना, जैकेट
जैकेट वाला नहीं पहनेंगे,
लॉन्ग जैकेट.
इसी कपड़े में बताओ ना पहले, ये वाला क्या पहले. हे बघा, हे बघा, काय चाललंय बघा.
ये ग कोमल वहिनी, ये ग, तुझ्या पाया पडते.
हे बघा, बाय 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 बाय. आई तुला लय पाप लाग नाही.
ये ग वहिनी.
नाही रे बाबा, आज लक्ष्मी आली ना.
आज लक्ष्मी ये ना.
चल ये कोमल.
हे ना बाबा.
बाप्पा मामीनी पाय पडले.
तुमच्या पाया पडू द्या.
या ग.
या तुमच्या पाया पडते ना तुझी सासू. आता बा नाही माय फेडू पाडून दिली हेडू. आज लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी आहे ना तुम्ही, तुमच्या पाया पडायला लागेल ना आज.
येवा मनीषा.
नको ना.
हो जा बरोबर ना.
तुम्ही लक्ष्मी आहे ना.
उठे उठ
या ना या ना मग लवकर लवकर कोण झांबल झांबल करता.
जा ना मग, ना मग.
आता बाई आमची चालूच आहे आमच्या.
फिरकू नको देवा करता ना बाबा तो.
बाप्पा. आजचा दिवस किती खास आहे, सासूबाई पाया पडतात आज. बापरे बाप, हा तर दिवस आज पाहण्यासाठी माझे डोळे
लक्ष्मी असते ना त्या.
ते आल्या का बाई, खरंच आल्या बाई त्या माझ्या पुढं.
<laughs> हे बघा या दोघी जणी आता आई यांचे पाय पडणार आहेत. ही कोणती प्रथा आहे बाबा वेळी वेळी.
नंबर सांगा आम्हाला कमेंट करून.
नको म्हणते.
कोमल, अगं लक्ष्मीचे पाय पडत असते असं म्हणतात.
मी ना तू आमच्या नाही ना हो, भेटत नाही.
नाही मग असं भेटत ना. असं असं गळ्या मिळालं. आणि तेच ना मग.
बाई
नाही नाही, आजच्या दिवसाला
वहिनी पडू द्या वहिनी.
लागते कशाला?
ये ना. अरे नाही ना, पण मेळ ये ना.
<laughs>
सटकन घ्यावा निऱ्या थांबल्या. नाही ना नाही ना नाही ना कुठे करतात.
बाई
आजचा दिवस आहे ना.
हे लक्ष्मीचे पाय पडलेले.
आज तुम्ही लक्ष्मी आहे त्याच्या घरच्या.
चल झालं झालं चल.
झालं का? हा, तर हे बघा, हे रूल मला माहित नव्हता, हे आज मला कळालेलं आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा. हे काय?
हे हा रूल आमच्या आजीने सांगितलं.
हा बाबा, आजीने सांगितलं हा रूल. का हो मामी, बरोबर आहे का हे?
आमच्या इकडं लागते पाय.
हाव का?
नाही खाल जा.
हो, मग याच्या आधी हे कोणी पाय पडले?
आजी पडत होती
मला कोण दिसले नाही मग कधी?
दरवेळेस पडत. आता कुठं पहिल्यांदा दिसते तुला.
मग
मला काही बघून नाही.
अवघड आहे रे बाबा. का का तुमच्याकडे पाय पडता का?
बरोबर आहे ना मग? नाही बाबा, आमच्या पहिल्यांदाच पाहिलं मी.
मी बी पहिल्यांदाच पाहिलं आज.
त्या आजीनेच काढली रीत, आजीने काढली रीत.
नाही बा, आमच्या इकडं चालेल, आमच्या इकडे चालेल.
आजी तुम्ही पहिल्यांदा पाय पडले आज,
नाही नाही, पुसून पाय मी जर साल पडेल मग
मला काऊन दिसले नाही?
मग मला बी दिसले नाही तुम्ही.
पाय नाही तर काय पुसलं केलं.
पुसन तिला, पुसनीला <laughs>
पुसतं तिला विचार नाही. आज आमची भाषा मारलेली आहे त्या.
पुसना वा राणी, पुसना हिला, <laughs> पुसना तिला म्हणते आजी. आजीनं का पाहिली तुझं 5 वर्ष झाले आपल्या लग्नाला, आजीने कधी पाय पडताना पाहिलं का आईचे?
नाही, मी नाही पाहिलं.
नाही पाहिलं ना? मग आजी कशी म्हणजे दरवर्षी पडते म्हणून.
झोपाली काय?
पडत असेल तर आपल्याला काय माहिती.
हा मग 3 जण कसे खोटे बोलेन? मनीषा तू मी, मनीषा दरवर्षी येते ना.
मी नाही पाहिलं अजून. मी नाही पाहिलं ना म्हणून.
कोणत्या करायच्या?
ते सासू सासू बाहेरच्या मदतला काही असेल ते तिसऱ्याला माहीत नाही पडलं पाहिजे, पण आज मामीच्या माहीत पडलं सगळ्याला.
मला बी कळा ना ते काय चालू आहे. तिकडे आमच्या महालक्ष्मी जेवण करताय म्हणून आम्ही इकडे बसलोय सगळेजण. आरती वगैरे झाली.
आपल्या गावाकडे चाले भाऊ तिकडं
मग दरवर्षी कशा दिसत नाही तुम्ही, यावर्षी कसं काय दिसला?
पाय बरोबर इथं हात पडत नाही का हो?
मी सांगतो तुले, दरबारची ना दोघी आजी सासू बाहेर तडले तरी करून घेतात, पण या वर्षी आपल्या मामीने पोल फोडली की त्याचे पाय पडतात आहे की मामी?
हा हा ना,
तुम्ही सांगितलं की सगळ्याचे पाय पडता म्हणून.
हा.
गेम लावून दे.
बाप्पा,
असा तो गेम आहे.
असा विषय आहे का? मला कळायला उशीर लागला मग.
असा विषय आहे. चला मग आपल्या महालक्ष्मी जेवण करू.
चला, हे मामी करताय पुरणपोळ्या पटकन दिशी, आता जेवण करायचं आहे.
पुरणपोळ्या व्हायला फक्त साधेच पोळ्या राहिल्या करायच्या.
हो का?
ते हे धुनान.
पानं
नाही पुसून घेतलं तर धुईल पाणी.
हां चलो बेटा, खाना खाने का. चला आजी, जेवण करायचं तुम्हाला?
आम्ही म्हणतो काय तुम्ही
अजून 5 मिनिट आता.
बर चला.
सवासणी बसू द्या.
काय रे रुद्र, काय करतो रे तू?
काय नाही करता.
तुझी बहीण पाहिना रे माग कशी पळाली. कोमल बाहेर कपडे धुत आहे आणि आई इकडे काहीतरी चेक करत आहे बसलेली आहे.
गोळी बी घालता येते आता, गोळी बी घालता येते बाय.
तुम्ही कालचं लाईव्ह बघितलं असेल, लाईव्ह मध्ये आमचा बराचसा वेळ गेला, बराचसा म्हणजे 1 घंटा गेला. तर लाईव्ह नसून बघितले जाऊन लाईव्ह बघा, कारण की त्यामध्ये आपण ह्या गुड्या वगैरे बघताना असं ठेवलेलं आहे. तर या आमची आई आहे ना, कालपासून तेच चालू आहे आईचं. आई तू काय चेक करते ग?
नंतर सांगते तुला, मला ठेवू दे.
नंतर नंतर सांगते का?
हा.
बरं, हे बघा, हे असं आमच्या इकडं असते प्रथा ठेवायची. बघूया काय होतंय. तर आईनं काय मागितलं काय माहिती. हे महालक्ष्मीचं बघा, आता आज चेहरा उतरलेला असेल थोडा, का दुपारून उतर.
अजून कुठे
त्याचे 2.5 दिवसाचे.
आई?
सांगते मी तुला, आपल्याला पुण्याला घर होते का?
अगेन कुठे आहे?
तुम्ही काही चेक करता आणि नाही दिलं तर मग?
आ नाही दिलं नाही दिलं.
नाही दिलं तर मग असं नसतं. नाही तुम्ही चेक, हा श्रद्धा ठेवायची, पण दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर मग मग ते नाराज व्हायचंच काम आहे ना.
काय देवावर श्रद्धा ठेवायची भया. नाही दिलं तर नाराज थोडी व्हायचं आपल्याला. नाही नाही,
कोमल कुठं चाललीस तू?
कपडे धुतो
12 महिन्यात झालं तर बिचारा तिथं येते नाही का?
मागच्या 12 महिन्यात पुण्याला बसते.
आजच्या 12 महिन्यात नव्या घरात येते. तुमची इच्छा असली तर देतीन त्या.
जर का त्यांनी ह्याच घरात बसणार असेल तर मग काय देणार नाही.
मालिकाची इच्छा पूर्ण व्हायली नाही येते, मग त्या देतीन बिचाऱ्या. आपल्या पाठीशी त्याच आहे.
हा.
त्याची इच्छा आहे.
हम्म.
आपल्याकडून काय होते हो माय.
आपलं सगळं चांगलं झालं, आता एकच इच्छा बाकी आहे.
हम्म.
तेच करून राहिले, आपल्याकडून काहीच नाही होत.
त्याच मदत करतात आपल्याला. ते पाय बरं आपल्याला आपल्याला कशी बुद्धी दिली देवानं. मला आम्हाला इथंच ठेवा, तुमच्याबरोबर आम्हाला घेऊन जाऊ नका.
अगदी बरोबर. बरोबर आहे, इथे ठेवलं.
हां बरोबर, आपण सगळं सामान नेलं ना आपण, त्या बिचारे इथंच ठेवल्या ना,
हा
परत आपल्याला त्यांनी आणलं ना.
काय झालं परी?
बरोबर.
नाही तर सगळं सामान नेलं ना आपण.
रडली की नेणार नाही मी, रडली की नेणार नाही. आज जायचं ना?
मम्मी बाहेर आहे ना. चला द्या पटापट द्या बिचाऱ्याला 2 गुळ्या द्या.
हा, रडायचं नाही मग.
मालिकाच्या मनात शांतता करा. तुम्ही बहिणी आहे. हां
बोलले झाले का?
पैसे ओले झाले का?
दादूच्या.
रामाची लक्ष्मी आली.
सकाळी सकाळी.
ओले झाले पैसे ठेवते हो देवाजवळ.
काही नाही. चला बघू का?
बघा.
बघा बघा बघा, आमच्या आईला घरी बसले बसले हे लय काम आहे काहीतरी काम.
बापरे, किती सत्याचे आहे बा.
डेली पाय घडी दिली पाय.
हा, आली वरून.
डेली वरती.
होते म्हणते.
दिली दिली दिली, इच्छा पूर्ण आहे ना बाबा तुझी.
देव इच्छा पूर्ण करा बिचारे हो.
पुढच्या वर्षी तुमच्याच घरात बसणे, तिकडं पुण्याले.
तिकडे तुम्हाला तिकडेच यायचं असं या
दिल्या.
पाय.
पाय रे.
बा, आमची इच्छा पूर्ण झाली. तुम्हाला यायचं का आमच्या सोबत? चला मग.
पुढच्या वर्षी आपण नवीन घरात बसू.
त्या नाराज झाल्या, त्या म्हणल्या तुम्ही मला काहून नेलं नाही सोबत आम्हाला.
नाही, त्या म्हणल्या आपल्या रात्या घरातच बसायच्या. नाराज नाही, नाराज झाल्या असत्या, दिल्या असत्या का?
दिल्यास.
द्यायला नाही त्या इथं तुम्ही सोबत काहून घेऊन नाही गेले त्यांना?
सोबत कशाला किरायच्या घरात?
असं थोडी असं जगातले किती लोक बसत केलं त्या रूम मध्ये.
किरायच्या घरात नाही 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 नाही, स्वतःच्या घरात पाहिजे.
लोक बसत का? जे हुशार लोक आहे ना भैया, नेत नाही.
स्वतःच्या घरात नाही बसवते.
आपल्या घरात सात माणसं आहे. एकानं तरी म्हणलं का महालक्ष्मी घ्या.
आणखी एका मला एका तर मला तर मी येत नाही म्हणून सगळे आले नाही इथं.
चला एकदा द्या, त्याच्या मनाची शांतता ठेवा बिचाऱ्याला,
जे न येणारे ते आले ना.
आता परत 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 काय मागते हो बाई?
नाही का?
बस जरा, आता कशाला?
नाही, आता एकदा टाकून दे.
एकदा बरं दे ठेवून. बरं आता खोट बरं विचार करा आता, तुम्ही नाराज आहे का आमच्या घरात ते सांगा आम्हाला.
कोणी पाहते?
बघू आता.
आणाव मी मला इच्छा पूर्ण ठेवतो.
थांबा, यांचं पाहूया, थांबा.
<laughs> मामीची इच्छा कर.
माझी इच्छा पूर्ण.
थांब बेटा,
यांची उद्या एकदम आम्ही हां आईचे हां.
हा, तुमची आहे का? करा तुमचं काय आहे.
जर ते नाराज असले ना तर त्या गुड्या देतील नाही.
हा.
हा बघ,
ही पद्धत जी आहे ना, ही कालच्या लाईव्ह मध्ये पूर्ण दिसेल तुम्हाला.
आता तुमच्यावरती सगळं अवलंबून सांगा आमच्या भाऊले की येणार नाही.
कालच्या लाईव्ह मध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लाईव्ह जाऊन बघू शकता. आणि त्याच्यामुळं मी इन्व्हाइट करत असतो, आमच्या घरी महालक्ष्मी बसला तुम्ही येत जा.
येत जा, चक्कर मारतच जा.
हां, जालन्याला म्हणा किंवा पुण्याला म्हणा.
ज्याला
आता पुढच्या वर्षी पुण्याला असो कदाचित.
बघू आता. हा थांब जा.
आजी आजी लावच ना.
हा हा येऊ दे ना एकदा.
जाना हो ना, एक एक जण आंघोळीले.
लाईट चालली जाईन.
परी बाई राहिली आंघोळीची.
यायनं परत ठेवले बाबा.
इले थंडीच पण अंग झाले म्हणून.
आम्हाला पाणी खेळायला जायचं बा.
अबाईला चांगली बुद्धी द्या देवा, घाबरू नका देऊ.
बेटा ABCD शिकायची ना आता?
ये रे ऋतू अंगार लावते.
अजून आंघोळच नाही केली.
बंडपणा जाऊ दे बापा मा नाताचा.
कशाच
जिंकला तू बाई.
कशाचा बंड म्हणा जातो
हो हो, जिंकला.
रुद्र? लय बंड आहे ना, लय बंड आहे ना रुद्र.
व्हेरी गुड, हुशार.
आज परीला केक खायचा आहे मम्मीच्या बड्डेचा.
खाल्ला तरी
रात्री खाल्ला का?
नाही, आता सकाळी खाल्ला.
आता खाल्ला, डबल दिला.
बाप्पा, हा बघ
मग
बघ
बरी.
काढू काढू.
हा पाय आता झाल्या संत, आता नाही देत.
लायसन नाही का काय?
नाही
नाराज नाही वा मनीषा,
नाही.
बघा बघ तो डोळ्यानं बघतो. ते आपल्या घरात नाराज नाही, त्यांचं जसं पाहिजे तसं भेटायला लागले विचारायले त्यांच्या आशीर्वादाने. एक नाराज हिला काय कमतरता आली बिचारीले?
ही नाराज आहे.
हा, ठेवा ना, मी मनात म्हणतो ना, ठेवा.
का बाई, काय कमतरता आली, कशामुळे नाराज आहे?
लानी खुश आहे ना?
पण मग तरी मोठी बी खुशी आली पाहिजे बाई.
जाऊ दे.
कोमल आईने काय चेक केलं? पुण्यात घर होईन का आपलं?
दोन्ही पुढच्या वर्षी तुम्हाला पुण्याला नाही मग.
बोलले का हो मामी? मामी बोलले बा मनातल्या मनात.
आता बघू आता काय.
तो पोरगा पाय तुझा.
खाली बस.
ही आई परत चेक करते. तुम्हाला आता हा व्हिडिओ खूप मोठा दिसत असेल. काल कोमलच्या बड्डेचा मी काही शूट घेतला नाही, कारण की ती लाईव्ह मध्येच झालंय सगळं. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ जाऊन बघायचा आहे कोमलचा बड्डे वगैरे सेलिब्रेट केलेला.
थांब थांब रे, बंद केलं बंद केलं, थांब. हो थांब थांब, एक एक जण काहून
इथं पाणी आहे खेळायला. पुण्याला नाही, नाही का ग?
पुण्याला पाणी खेळायला नाही का मग?
पुण्याला पाणी खेळायला नाही ना? इथं आहे ना?
पुण्याला आहे, लोणावळा नाही का? मग जायचं नाही आपल्याला? जा, ह्या विचारा म्हणतात, जा म्हणा, जा म्हणता.
कोमल
धुऊ नको, इकडे या, भिजू दे जरा
लुक पाहून घ्या.
बघ हे बघ ना, बघ नाही
इकडे घरात.
आणि तुम्ही काल बघितलं असेल, आईनं सुनांचे पाय पडले किंवा आजीनं पण पाय पडले.
जिंकलो हो मनात.
बाई, मला एक जिंकले.
हे मामीचं चेक करणं चालू.
सत्याचं केलं तर आज 12 महिन्यांनी साड्या नेसून विचारायले. नाही दिलं.
नाही दिलं का?
दुसरी बघ.
काय मागितलं तो मामी असं?
थांब
माझ्या बहिणीच्या पोराला लेकरू 2 वर्ष झालं लग्न.
नाही हो बाई.
दोघींनी दिली.
होईन होईन, मामीलाच ठेवू दे, ज्याचं त्याला ठेवावं लागत असते.
हा होय बाई, पुढं हो पुढं.
मग मी ठेवा तुम्ही तुमच्या तुमच्या हाताने ठेवा तुम्ही.
काही नाही होत कोणाच्या.
होत नाही ना, काय होत नाही.
नाही नाही, तुम्ही ठेवा तुमच्या हाताने एकदा.
आता काल जेवढं तुला माहित पडत तरी कोणाच्या कोणाला घोडा दिल्यावर महालक्ष्मी आहे मग फक्त मनात भाव पाहिजे.
हां हा, ते बी आहे म्हणा.
होत असेल तर बरोबर गुडा देतात.
हे मामी चेक करते बघा आता.
साबण आहे.